म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये शिक्षकेतर बांधवांच्या अडचणींसाठी सदैव कार्यरत असणारे मनोज पराते यांचा सन्मान या ठिकाणी या राज्यस्तरीय अधिवेशन सावंतवाडीमध्ये मान्यवरांच्या हस्ते केला जातोय. गुणवंत शिक्षकेतर पुरस्कार सन्मानार्थी. यानंतरचे सन्मानार्थी आहेत संजय बाळासाहेब बुरघाटे, कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहेत. श्री संत गाडगेबाबा विद्यालय, खोलापूर, तालुका भातुकली, जिल्हा अमरावतीचे. उल्लेखनीय काम त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये संघटनेच्या माध्यमामधून जुनी पेन्शन करता त्यांनी आंदोलन केलेलं आहे. चंद्रपूर, पुणे, मुंबईमध्ये मोर्चा घेतलेला आहे.
इकडे बघ जा.
आकृती बंधाकरता उपोषण केलेलं आहे. समाजकार्य ते करतात. धारणी, चिखलदरा येथे गरजू आणि गरिबांना नवीन आणि जुन्या कपड्याचं ते वाटप करतात. असे संजय बुरघाटे यांचा सत्कार आणि सन्मान या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतोय. असे हे गुणवंत शिक्षकेतर पुरस्कार्थी. यानंतरचे पुरस्कार्थी ज्ञानदेव बाबूराव म्हस्के, शिपाई म्हणून कार्यरत आहेत. न्यू इंग्लिश स्कूल, डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम आहे त्यांचं. रयत शिक्षण संस्थेच्या विविध समित्यांचं सदस्य म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे. सध्या सिद्धी प्रकल्पावर ते सदस्य म्हणून कार्यरत आहेत. ज्ञानदेव बाबूराव मस्के, मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय.
चल जागा जागा आहे तिकडं. जागा आहे का म्हणा.
अत्यंत महत्वाचा असा हा पुरस्कार ज्याचा पायंडा सरकार्यवाह श्री शिवाजीराव खांडेकर सरांनी पाडला, जेणेकरून या कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रकारचं संघटन व्हावं. यानंतर दिनेश रामनाथ जोशी, वरिष्ठ लिपिक, श्रीमती राजाबाई माधवलालजी धूत कन्या विद्यालय, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना आम्ही आमंत्रित करतोय. शाळेमध्ये एकमेव लिपिक आहेत. प्रवेशापासून दाखला देण्यापर्यंत दरवर्षी विद्यार्थी पोर्टल अपडेट असून शंभर टक्के ते व्हॅलिड असतात. युडाईस प्रोफाईल आणि शाळा सिद्धी प्रकल्पामध्ये सक्रिय सहभाग असणारे दिनेश जोशी यांचा या ठिकाणी माननीय विक्रम.
पण कुडाळला जिल्हास्तरीय प्राथमिक शिक्षक समितीचं अधिवेशन होतं आणि तिथे त्या कार्यक्रमातून बाहेर पडता आलं नाही, म्हणून सन्मित्र विक्रम काळे सर, डावखरे सर आले होते.
सर्व भावांना आणि बहिणींना, खरं म्हणजे लोकशाहीमध्ये आपल्या मागण्या ज्या आहेत लोककल्याणकारी राज्यामध्ये त्या मंजूर करून घेण्यासाठी संघटन आवश्यक असतं. म्हणजे मी मगाशी सांगितलं की जंगलचा राजा सिंह असतो. खरं तर जंगलचा राजा असतो, त्याच्याकडे ताकद असते, शक्तिमान असतो, प्रचंड मानसिक दडपण असतं सगळ्या प्राण्यांवर, जंगलावर राज्य गाजवत असतो. पण संघटनेची ताकद असते ती राजाला सुद्धा नमतं घ्यायला कसं भाग पाडती, याचं उत्तम उदाहरण म्हणजे जंगलामध्ये जेव्हा एखादी शिकार एखादा सिंह करतो आणि ती शिकार सिंह स्वतःसाठी करत असतो, तेव्हा आजूबाजूला जे हायना कळपानं येतात, हायना म्हणजे हायना म्हणजे तरस, ते कळपानं येतात आणि सिंहाला तिथून पळवून लावतात. लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी लोकांचं असं आपण जरी म्हणत असलो तरी सुद्धा संघटनेची ताकद आजच्या काळामध्ये आवश्यक याच्यासाठी आहे, आपल्या मागण्या सनदशीर मार्गानं लोकांनी निवडून दिलेल्या शासनाच्या समोर ठेवणं, त्या मागण्यांचा पाठपुरावा करणं, त्या मंजूर होईपर्यंत शासनाला रस्त्यावरची लढाई असेल, कोर्टातली लढाई असेल, हे सगळं आपण करत आलेलो आहोत.